नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहेत सुकी मोड आलेली मटकी. तर त्याच्यासाठी लागणार आहे दोन चम्मच तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तेल चांगलं कडू द्यायचं, ते गरम होऊ द्यायचं. नंतर आपण त्याच्यात जिरं मोहरी टाकणार आहे. आणि जिरं मोहरी चांगलं तडतडलं की बघू शकता मी एक मोठा कांदा घेतला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि ते तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर आपण हे पण टाकू तेलामध्ये. झटपट होणारी आणि तोंडाला अशी जिभेला एकदम चव देणारी अशी आपण सुकी मटकी बनवणार आहेत. तर आपण आता अर्धा चम्मच याच्यात हळद घालू. आणि आता आपण याच्यामध्ये मोड आलेली मटकी घालू.
आता एक चमचा मीठ घालत आहे. मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. मस्त मिक्स करून घ्यायची. पाच ते दहा मिनटं वाफळून घेऊ. बघू शकताय मटकी मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही चपातीबरोबर किंवा अशीच नुसती नाश्त्याला सुद्धा खाऊ शकते, खूप छान लागते. करून पहा एक वेळेस. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, खात राहा. Bye bye.